Welcome to our channel. आज चतुर्थीनिमित्त मी इथे वरईची तांदूळ वापरून खीर बनवून दाखवणार आहे. तुम्ही अशी खीर कधी केली आहे का? साबुदाण्याची खीर तर आपण नेहमीच करतो, पण आज इथे मी वरईच्या तांदळाची खीर करणार आहे. ही खीर अगदी आपल्या तांदळाच्या खिरीसारखीच होते, खूप छान लागते चवीला, दाटसर अशी होते. नक्की करून बघा. रेसिपी तशी साधी सोपीच आहे आणि घरातल्या साहित्यातीच होणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कुठेही आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे बघा, मी पाववाटी वरई छान दोन पाण्याने धुवून घेतली आहे स्वच्छ आणि इथे कढई गरम करून ठेवलीच होती मी आणि त्यामध्ये साजूक तूप घातले होते 2 चमचे. त्यामध्ये ही वरई छान पद्धतीने परतून घ्यायची आहे. त्यामध्ये मी ड्रायफ्रूटही टाकणार आहे आणि तेही परतवून घेणार आहे. व्यवस्थित इथे तुपामध्ये आपल्याला ही वरई छान परतून घ्यायची आहे. थोडा रंग बदलेपर्यंत हिला परतवून घ्यायची आहे, म्हणजे खिरीची चव एकदम छान लागते, एकदम भन्नाट अशी ही खीर तयार होते. तर बघा, इथे मी थोडे पाणी घालून ही वरई शिजवून घेणार आहे आणि त्याचवेळी मी दुसऱ्या गॅसवर दूध तापून ते छान उकळी काढून घेणार आहे, म्हणजे खीर आपली छान दाटसर होईल. तर तुम्ही अशा पद्धतीने वरईच्या तांदळाची खीर कधी केलेली आहे का? साबुदाण्याची खीर तर आपण नेहमीच करतो, पण अशाही पद्धतीने तुम्ही खीर करून बघा आणि त्याची चव कशी लागते हे मला कमेंट करून सांगा. तुमची खीर एकदम चांगल्या पद्धतीने होईल आणि तुमच्याही घरात सगळ्यांना ही खीर आवडेल. त्यामुळे इथे मी आता दूध टाकून घेतलं आहे आणि दुधाला छान उकळी आली आहे. इथे मी 2 चमचे मिल्क पावडर रूम टेम्परेचरवरच्या दुधामध्ये टाकून त्याची पेस्ट करून घेतली होती, ती इथे टाकून घेतली आहे खीर दाटसर होण्यासाठी. आणि चवीनुसार आपल्या घरी जशी गोड लागते त्यानुसार इथे मी साखर ॲड करून घेतली आहे आणि विलायची पूडही मी इथे टाकून घेतली आहे. आणि बघा, ही छान दाटसर अशी वरईची खीर तयार झाली आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.